एक कोल्ड ड्रिंकचे मालवाहू गाडी आहे ती एवढ्याकडनं मालेगावकडे जात असताना आनंदवाडी ब्रिज आहे रेल्वेचा त्या ब्रिजवरती वरची धडकू झडकून महिलांचा मध्यभागी कटड झडकली पुढे आली आणि दगडाची बिंजेचा कट्टाडा तोडून ती खाली आले साधारणतः पंचवीस टक्के जो ट्रकचा पाठीमागील भाग आहे सर तो रेल्वे ट्रॅकवर हो आहे वर हो ते आहे ते रेस्क्यू चालू आहे आणि ट्रेनच्या मदतीने तो बाजूला करण्यात येत आहे पण ऑलरेडी एक कट कटराबीवरचा जो डिसलोकेट झालेला आहे रेल्वे प्रशासनाला तशी माहिती दिलेली आहे आमचा बंदोबस्त आहे आणि सध्या सर्व मनमान पोलिस स्टेशनचा स्टाफ आणि आम्ही स्वतः या ठिकाणी बंदोबस्त सर ट्रॅफिक डायव्हर्ट केलं काय पुण्यात ट्रॅफिक यासंच डायव्हर्ट केले नाही की कारण रस्त्यावर कुठलंही वाहन पडलेलं आहे अपघातग्रस्त ते खाली पडलेलं आहे पण जर यांना रात्रीच्या वेळी जर तो डिस्लोकेट झालेला जो कठडा आहे ज्याचा ढळलेला खाली धडकेमुळे ते <laughs> जर रात्रीच्या रात्रीच्या रात्री जर त्यांना आपत्कालीन पत्क्या मार्फत दुरुस्त करायचं असेल तर त्यांच्या माहितीप्रमाणे त्यानुसार आम्ही मान्य वरिष्ठांच्या आदेशाने ट्राफिक डायव्हर्शन करण्याची काय याच्यात नाही ड्रायव्हरनं ना उडी टाकली अशी माहिती आहे ड्रायव्हर नाही नाहीये आणि कोणी जखमी नाही नाही आहे अथवा कोणी जखमी नाहीये दुरुस्त होईल याच्याबद्दल तुमच्याशी प्रशासन रेल्वे आता दोन्ही साईडनं ट्रेन मागवलेली आहेत एकदा ट्रेन आल्याने जो पंचवीस टक्के भाग आहे पाठीमागचा जो ट्रकचा रेल्वे ट्रॅकवर आहे तो पुढे गेला की रेल्वे लाईन सुरू होईल फक्त त्यांनी त्यांचं असेसमेंट करायचं आहे की तो वर जो कटडाला धक्का बसलेला आहे तो कठड्या तसंच ठेवताना त्यांना लाईन चालू करता येत का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे रेल्वे प्रशासनाच्या अधिकारी ठेवतो त्याप्रमाणे आम्ही त्यांना बंदोबस्त करता रिस्पॉन्ड करत आहोत ओके सर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका